नमस्कार मंडळी, आज आपण गावरान पद्धतीने मस्त अशी harbharyachi bhaji बनवणार आहोत. तर harbharyachi bhaji अजून पण मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध होते. तर अगदी आज साध्या सोप्या पद्धतीने मी ही भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने ही भाजी बनवाल तर एकाऐवजी दोन भाकरी खाल. तर अशा पद्धतीची एकदम गावरान अशी भाजी घेतलेली आहे. थोडेसे बारीक जे पानं असतात ती गावरान असते, थोडेसे जाड जे पानं असतात ती इलायती असते. अशा पद्धतीची ही भाजी घेतलेली आहे. छान असं मी याचे मोठे मोठे जे देठ आहे ते सगळे काढून घेतलेले आहेत आणि जे बारीक देठ ठेवलेले आहेत. आता आपण ही भाजी धुवून घेणार आहोत आणि पाणी निथळायला ठेवणार आहोत. तर एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर इथे मी दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं आणि हिरवी मिरची, लसूण अशी ही मी पेस्ट बनवून घेतलेली होती, ती टाकायची आणि तेलावर परतून घ्यायचं. अशा पद्धतीनं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही मिरची जी आहे ते परतून घ्यायची आहे, जेणेकरून टेस्ट चांगली येईल. तर आता आपण ही परतून झालं, यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. अगदी कमी वेळेत तयार होते ही भाजी. आणि बघा इथं धुवून नितळून घेतलेली harbharyachi bhaji टाकून घेतलेली आहे. तर आता तेलावर दोन मिनटं परतून घेणार आहोत, त्यामुळे भाजीचा कलर टिकून राहतो. तर अशा पद्धतीने तेलावर दोन तीन मिनटं परतून घ्या. तर बघा ह्या पद्धतीने मी छान असं तेलावर परतून घेतलेलं आहे. तुम्ही ही भाजी अशी सुकीसुद्धा बनवू शकता. तर मी ह्यामध्ये आता डाळ टाकून ही भाजी बनवलेली आहे. अगदी मस्त लागते डाळ टाकल्यावर. तर भिजवलेली डाळ टाकलेली आहे, त्यामुळे भाजी लवकर शिजते आणि भाजीचा कलरसुद्धा चेंज होणार नाही. भिजवलेली डाळ आहे त्यामुळे एक दोन वाफेमध्ये सुद्धा शिजते, पाणी टाकायची गरज नाही. आणि या भाजीला पाणी टाकत नाहीत, पाणी जर टाकलं ही भाजीचा कलरही जातो आणि टेस्ट बी चांगली लागत नाही. तर अशा पद्धतीनं मी डाळ भिजवलेली घेतलेली होती, ती छान यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवायची. अशा पद्धतीनं सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. एक दोन वाफ काढायची आणि याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही. जेवढं डाळीमध्ये आपलं पाणी होतं किंवा भाजीला जेवढं पाणी होतं तेवढ्यातच आपल्याला हे वाफवून घ्यायची आहे वाफेवर. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही हिरव्या भाज्या करताना भाजी कमी झाली की भाजी टाकल्यावर ती भाजी जास्त वाटते, आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. तर थोडंसं भाजी शिजल्यावर त्यामध्ये मीठ टाकायचं, त्यामुळे मिठाचा अंदाज चांगला लागतो. तर इथं मी दहा मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. भाजी अशी शिजून घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता मस्त कलरसुद्धा चेंज झालेला नाही आपल्या भाजीचा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत स्पेशली बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, तर मस्त ज्वारीची गरम गरम भाकरी आणि हरभऱ्याची भाजी अशी खायची. आणि जी आपण मुगाची डाळ टाकली होती ती जास्त शिजू द्यायची नाही. जास्त शिजली की या भाजी दिसायला चांगली दिसत नाही आणि खायला पण. तर आपल्याला ही डाळ आहे जी ऐंशी टक्के शिजवायची आहे. तर अशा पद्धतीने ही आपण जे झाकून ठेवल्यावर अजून जी वाफ आहे त्या वाफेने सुद्धा डाळ शिजून जाते, त्यामुळे डाळ जास्त शिजवायची नाही. तर बघा अशी मस्त आपली चमचमीत गावरान पद्धतीने harbharyachi bhaji तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान लागते. तुम्ही जर डाळ टाकून करत नसेल तर एकदा नक्की टाकून बघा. मस्त चमचमीत अशी गावरान पद्धतीची harbharyachi bhaji तयार झालेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मला सपोर्ट म्हणून जाता जाता व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. असा झटपट व गावरान पद्धतीने बनवलेला व्हिडिओ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.